हजार चार पासून जो ओबीसी आंदोलनाचा लढा उभा राहिला, आरक्षण मिळवायला बघा किती उशीर, प्रत्येक गोष्ट आपल्याला फार उशिरा मिळाली आहे. आरक्षण मिळवायला आम्हाला नऊ पाच सप्टेंबर चार सप्टेंबर दोन हजार चौदा हा जी आर ओबीसीचा शिवा संघटनेच्या मागणीवरून महाराष्ट्रातील जे लोकसभा आयोग आहे, राज्य आयोग, महाराष्ट्र मागासवर्गीय आयोग, घटनेप्रमाणे त्याला स्वतंत्र स्वरूप आहे. त्याच्यावर कुठल्या मुख्यमंत्र्याचा किंवा राजकीय प्रतिनिधींचा दबाव चालू चालू शकत नाही. त्यांना स्वतंत्र अस्तित्व आहे. आणि ते आयोग पूर्ण महाराष्ट्रभर फिरला, पूर्ण अभ्यास केला. शिवा संघटनेच्या महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांनी गावगावच्या काय बोलायचं, कशी विषयाची मांडणी करायची, आयोगासमोर कशा सुनावण्या द्यायच्या याचं प्रशिक्षण प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी आणि आम्ही विदर्भातल्या अनेक कार्यकर्त्यांना धोंडे सरांनी महाराष्ट्रातल्या कार्य दिलं. आणि त्याचा परिपाक असा झाला की बावीस जिल्ह्यामधले आपले रिपोर्ट जे गेले इथले जिल्हा समाज कल्याणच्या मार्फत, ते सकारात्मक रिपोर्ट गेले. आणि ते सकारात्मक रिपोर्ट गेल्यानंतर सोळा सप्टेंबर दोन हजार चौदा.
जे आपलं भीम केदारचं ज्योतिर्लिंग आहे, केदारनाथ म्हणतो आपण, त्याचे कपाट उघडतात आणि तो मान. आपले जे पाच पीठ आहेत ते उखीमठ नावाचं आपलं वीरशैव लिंगायताचं एक पीठ आहे. तिथल्या जगद्गुरूला रावळ म्हणतात. सध्या श्री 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 एक हजार आठ भीमाशंकरलिंग महास्वामीजी आहेत. आता हा जो उखीमठ आहे, त्या उखी मठाला जी जमीन दान दिलेली आहे, ज्याचे दानपत्र आहेत, हे दानपत्र दोन ते तीन हजार वर्ष अगोदरचे आहेत. असे पुरावे आहेत की हा मठ दोन तीन हजार वर्ष अगोदरचा आहे. हा वीरशैव लिंगायत परंपरेचा मठ जर दोन ते तीन हजार वर्ष अगोदरचा असेल तर मग महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये वीरशैव लिंगायत धर्माची स्थापना कशी केली? दुसरा आपला एक जगद्गुरु पंचपीठ आहे काशी.